खरं तर आज सगळ्यांना अतिशय उत्साहाचा दिवस वाटतो आहे, सगळ्यांच्या मनात अतिशय आनंद आहे. याचं कारण कांदा निर्यात शुल्क जे आहे, काल केंद्र सरकारच्या वित्त विभागानं एक अध्यादेश काढला आणि त्यानुसार ते निर्यात शुल्क हे 20% जे होतं ते आता शून्य केलं आहे. थोडक्यात निर्यात शुल्क रद्द करण्यात आलं आहे. यामुळे केवळ व्यापारी निर्यातदारच नाही तर सर्वात मोठा आनंद हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झालेला आहे. याचं कारण ते सर्वजण वाट बघत आहेत की आता या निर्णयाचा माझ्या कांद्यावर काय परिणाम होईल. उद्यापासनं म्हणजे सोमवारपासनं जेव्हा बाजार उघडतील तेव्हा बाजारभाव वाढतील का? पुढच्या आठवड्यात आपला सर्वात मोठा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला सण जो आहे गुढीपाडवा, त्या दिवशी बाजारभाव वाढतील का किंवा त्याच्यानंतर काही फरक पडेल का, एप्रिल महिन्यात काही फरक पडेल का? तर हे सर्व आपण आजच्या भागामध्ये जाणून घेऊया. काल मी तुम्हाला असं म्हणालो होतो की मी तुम्हाला काल मी रील केला आणि सविस्तर आपण उद्या हे जाणून घेऊया. त्यामुळे पुढे जाण्यापूर्वी ज्यांनी Subscribe केलेलं नाही आहे त्यांनी चॅनलला जास्तीत जास्त Subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या कमेंट ज्या असतील किंवा प्रतिक्रिया असतील तर ते मला कळवा. त्यांना ज्यांना उत्तर देणं शक्य आहे त्यांना मी उत्तर देईन. आता या व्हिडिओचे आपण 2 ते 3 टप्प्यांमध्ये बघणार आहोत. पहिला टप्पा अर्थातच कांद्याचा तो निर्णय. दुसऱ्या टप्प्यामध्ये या सप्ताहामध्ये आवक किती झाली राज्य पातळीवर, लाल कांद्याचे आणि उन्हाळी कांद्याचे बाजारभाव काय होते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कांद्याच्या या सगळ्या याच्यानुसार सोमवारनंतर कांद्याचे बाजारभाव टिकतील, वाढतील, कमी होतील, कसे असतील. तर चला तर जाणून घेऊया. पहिला टप्पा जो आहे ते आपण सुरू करूया. तर मागचे जवळपास 3 ते 4 आठवड्यापासून कांद्याचे बाजारभाव हे घसरत होते. आता कांद्याचे बाजारभाव हे घसरायला लागल्यानंतर स्वाभाविकपणे उन्हाळी कांदा बाजारात आलेला होता. शेतकऱ्यांनी अतिशय मेहनतीने हा पिकवलेला कांदा होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली. त्याचा परिणाम इतका झाला की हे सर्व त्यांनी एक दिवस आंदोलन केलं, सगळ्या शेतकरी संघटना एकत्र आल्या आणि त्याचे पडसाद विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उमटले. तिथेही त्याची चर्चा झाली आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही या संदर्भात केंद्र सरकारला भेटू आणि तो निर्णय होईल. तर मागच्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली होती, तेव्हाही अशा चर्चा होत्या की कांद्याचं निर्यात शुल्क जे आहे ते हटवलं जाईल. अनेक निर्यातदार, अनेक व्यापारी आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी हे दिल्लीमध्ये बसून होते, काही लोकप्रतिनिधी होते, आमदार खासदारही होते.
की यासाठी त्यांचे प्रयत्न चालले होते. आणि अखेर तो निर्णय असा झाला की यंदा जे आहे कांद्याचं उत्पादन, कांद्याची आवक ही वाढेल, त्या अनुषंगाने जर आत्ताच निर्यात शुल्क कमी केलं किंवा काढून टाकलं, कमी केलं म्हणजे शून्य केलं, तर मात्र कांद्याची जी निर्यात आहे तिला चालना मिळेल आणि त्याचा परिणाम, एक मानसशास्त्रीय परिणाम हा बाजारावर होईल आणि त्या परिणामाचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांना होईल आणि त्याच्या किमती वाढू शकतात. तर त्यानुसार हा निर्णय शनिवारी घेण्यात आलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी मात्र 1 एप्रिलपासून होणार आहे. आता याचे काय परिणाम होतील ते आपण पुढे जाणार आहोत. हा व्हिडिओ फार मोठा करणार नाही आहे, काळजी करू नका. फक्त ही सगळी माहिती तुम्हाला सांगण्याचं गरज आहे, कारण या सगळ्यांचा आढावा जेव्हा आपण घेऊ त्याच वेळेस आपल्याला एकूण विश्लेषण त्याचं करता येईल. तर माझ्यासमोर सोमवार 17 मार्च ते 22 मार्च 25पर्यंत म्हणजे काल शनिवारपर्यंतची सगळी कांद्याची आकडेवारी आहे. त्यानुसार संपूर्ण राज्यामध्ये दररोज किती कांदा आला, त्यामध्ये उन्हाळी कांदा किती आहे, लाल कांदा किती, असं सगळं विश्लेषण मी कालपासनं तुमच्यासाठी करून ठेवलेलं आहे, तर आपण ते बघूया. 17 मार्च रोजी राज्यात आला 2,53,975 क्विंटल कांदा. 18 मार्च मंगळवारी आला 2,86,747 क्विंटल कांदा. 19 मार्च रोजी रंगपंचमीमुळे तो घटला 1,96,420 क्विंटल कांदा. 20 मार्च रोजी परत तो वाढला, कारण सुट्टीचा दबाव होता, 3,68,998 आणि 21 मार्च रोजी 3,19,075, 22 मार्च शनिवार रोजी 1,66,302. या सगळ्या 6 दिवसांमध्ये एकूण जो कांदा आला आहे तो 15,91,000 आणि सरासरी जो कांदा प्रत्येक दिवशी जो आला आहे त्याची जर बघितलं तर 2,65,253. आता लाल कांदा आणि उन्हाळी कांद्याच्या संपूर्ण राज्याच्या सरासरी किमती काय हे मी लासलगावचं वगैरे नाही सांगत, सगळ्या राज्याची सरासरी काढली आणि ती सांगतो. संपूर्ण राज्यामध्ये या सगळ्या आठवड्यामध्ये लाल कांद्याला 1307 रुपये सरासरी बाजारभाव मिळाला आणि उन्हाळी कांद्याला 1403 रुपये बाजारभाव मिळाला. 17 मार्च रोजी लाल कांद्याला 1381 रुपये तर उन्हाळी कांद्याला 1429 रुपये सरासरी आहे. <clears throat> कमीत कमी जास्तीत जास्त बऱ्या वेगळ्या असू शकतात. 18 मार्चमध्ये त्यात वाढ झाली 1391 लाल कांद्याला आणि उन्हाळी कांद्याला 1482 रुपये. 19 मार्च रोजी 1361, उन्हाळी कांद्याला 1433. 20 मार्च रोजी 1271 इथं घटले, कारण नंतर आवक मी जशी म्हणालो ती सुमारे 3.75 लाखापर्यंत गेली आणि उन्हाळी कांद्याला 1388 म्हणजे 1400.
21 मार्च रोजी 1223 आणि उन्हाळी कांद्याला 3337 रुपये. 22 मार्च रोजी काल 1216 आणि उन्हाळी कांद्याला 1347 रुपये हे सरासरी बाजारभाव मिळाले. आता कालचा दिवस जर बघितला तर काल लासलगावमध्ये लाल कांद्याला साधारण 1250 रुपये सरासरी बाजारभाव होता. उन्हाळी कांद्याला जे बाजारभाव होते ते लासलगावमध्ये होते साधारण 1450च्या आसपास सरासरी होते. किमान बाजारभाव जे होते ते साधारण 900 ते 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव होते 1800 रुपये. आता आणखी एक आकडेवारी मी करून ठेवलेली आहे की तुम्हाला कुठल्या बाजार समितीमध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये किती कांदा आलेला आहे, त्यात उन्हाळी कांदा किती आला आहे आणि लाल कांदा किती आला आहे ते आपण बघूया. तर 17 मार्च रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांदा आला तर 60,907 आणि लाल कांदा आला होता 51,471 क्विंटलमध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांदा जो होता तो जवळपास 10,000 आलेला होता. अहिल्यानगरमध्ये 41,300 आलेला होता. सोलापूरमध्ये 163 इथे उन्हाळी कांदा यायला सुरुवात व्हायची आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 5,015 आलेला होता. धाराशिवमध्ये 163, जळगावमध्ये 1800 क्विंटल आलेला होता. 18 मार्चला उन्हाळी कांदा नाशिकमध्ये आला 71,900 म्हणजे 72,000. अहिल्यानगरमध्ये आला 27,705, सोलापूरमध्ये आला 5345, संभाजीनगरमध्ये 5,500, धाराशिवमध्ये 501, जळगावमध्ये 1900 रुपये, 1900 क्विंटल. 19 मार्चला सुट्टीमुळे उन्हाळी कांदा नाशिकमध्ये आला होता 31,991, साधारण 32,000. पुण्याची आकडेवारी त्याच्यामध्ये समजलेली नाही. अहिल्यानगरमध्ये आला तो 32,036 क्विंटल. सोलापूरमध्ये आला 5,015, छत्रपती संभाजीनगरला परत वाढून तो झाला आहे साधारण 7,000 <clears throat> क्विंटल आणि जळगावमध्ये 1900 क्विंटल, धाराशिवमध्ये साधारण 150 क्विंटल. 20 मार्च रोजी नाशिकला जो कांदा आला तो मात्र आला होता 1,12,530. म्हणजे 20 मार्चला लाल कांदा आला 58,000 आणि हा जो कांदा आला तो 1,12,530 क्विंटल उन्हाळी कांदा आला. त्यामुळे इथे बाजारभाव जे आहे नाशिकचे ते 1388 रुपये राहिले. अहिल्यानगरमध्ये पण वाढला आहे, तो होता सरासरी 59,000 क्विंटल. छत्रपती संभाजीनगरला जो आला आहे तो 7,100, धाराशिवला 123, जळगावची माहिती उपलब्ध नाही. 21 मार्चला जो कांदा आला तो परत 1,43,459, म्हणजे 1 लाख साधारण 4,400 हा आला नाशिक जिल्ह्यामध्ये. लाल कांदा आला आहे 60,000 फक्त. अहिल्यानगरमध्ये 38,600. सोलापूरची माहिती उपलब्ध नव्हती इथे, पण सोलापूरमध्ये लाल कांदा आला तो 24,945. अहिल्यानगरमध्ये लाल कांदा जो आला आहे तो अवघा 240 आला आहे 21 मार्चला. तिथे आता लाल कांदा संपत चालला आहे. नाशिकला शनिवारी लाल कांदा आला आहे तो 14,000 आणि उन्हाळी कांदा आला तो 43,639. अहिल्यानगरमध्ये लाल कांदा संपत आला आहे जवळपास, तो पुन्हा शनिवारी 320 आलेला आहे. उन्हाळी कांदा तिथे वाढताना दिसतोय, तो आहे 47,300. पुण्यामध्ये लाल कांदा संपलेला आहे किंवा संपत आलेला आहे, तो म्हणजे 640 इतकाच आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरला थोडासा टिकून आहे, तो 3100 क्विंटल आला आहे. धाराशिवला अवघा 25 क्विंटल, जळगावला 1912 आणि धुळ्याला 819 क्विंटल लाल कांदा आला आहे. उन्हाळी कांद्याची आकडेवारी माहिती नाही. तर हा सगळा आपण बघितलं तर एवढा सगळा कांदा आलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये एकूण जो लाल कांदा आला आहे तो 3,40,000 क्विंटल या आठवड्याचा 17 ते 22 मार्चपर्यंत, आणि उन्हाळी कांदा आला आहे 4,50,000 क्विंटल. ही आकडेवारी तुम्हाला बोर करण्यासाठी सांगत नाही आहे, तर या आकडेवारीवरनं तुमच्या लक्षात येईल की लाल कांद्याचा हंगाम आता अंतिम टप्प्यात आहे, तो आता संपत चाललेला आहे आणि उन्हाळी कांदा त्याच्यामध्ये येईल. आता आपला तिसरा टप्पा जो आहे त्याचं आपण आता विश्लेषण बघूया की हे जे निर्यात शुल्क काढून टाकलं आहे याच्यामुळे माझ्या कांद्याला काय फरक पडेल. लासलगावच्या कांद्याला, पुण्याच्या कांद्याला, सोलापूरच्या कांद्याला एकूण जो उन्हाळी कांदा येतोय त्याच्यावर काही फरक पडतील का, त्या फरक पडेल का, त्याचे बाजारभाव वाढतील का? तर अर्थातच बाजारभाव वाढतील. सर्वप्रथम व्यापाऱ्यांनी असं सांगितलं, लासलगाव कांदा असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोललो होतो आणि दुसरं निर्यातदार संघटनेचे जे उपाध्यक्ष होते विकास सिंग त्यांच्या मी संपर्कात असतो, त्यांच्याशी पण बोललो होतो. या दोघांकडनं निर्यात आणि एकूणच जी कांद्याचा व्यापार आणि बाजारपेठ कशी आहे, सध्या खरेदीचे ट्रेंड काय आहे त्याची माहिती मिळत असते. याच्या व्यतिरिक्त केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या याच्यातनं बाजाराची आणि एकूण लागवडीची आकडेवारी मिळत असते. तर व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार की आता जो कांद्याचा ट्रेंड होता तो घसरत चालला होता. तुम्हाला आठवत असेल की मागच्या व्हिडिओमध्ये मी असं म्हणालो होतं की मार्च एंडला किंवा मार्चच्या याच्यामध्ये हे जे बाजारभाव आहे ते साधारण 1500च्या आसपास किंवा त्याच्या 1000 ते 1500 रुपयापर्यंत राहतील उन्हाळी कांद्याचे.
पण एक वेळ अशी आली याच्यामध्ये, विशेषतः मधली रंगपंचमीची सुट्टी जाऊन, की कांदा आणखी घसरतो की काय अशी स्थिती झाली होती. म्हणजे तो 1300-1400च्याही खाली आला किंवा अगदी 1200-1100 येणार होता, पण सुदैवानं यावेळेस तसं झालं नाही आणि ऐन वेळेला हा निर्णय झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहे भारत दिघोळे, त्यांचं म्हणणं असं आहे किंवा या सगळ्या शेतकरी संघटनेचं म्हणणं असं आहे की हा निर्णय जर आधी झाला असता, म्हणजे या सगळ्यांनी कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचं स्वागत केलेलं आहे, पण तो जर आधी झाला असता तर शेतकऱ्यांचे करोडो रुपये वाचले असते. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, एकूणच हा निर्णय झाला आहे. तर आता जे बाजारभाव घसरणार होते ते घसरणार नाही, ते स्थिर राहतील. पहिली गोष्ट. सोमवारी आता जेव्हा बाजार सुरू होईल, जरी निर्णय हा 1 एप्रिलपासून झालेला आहे तरी सोमवारच्या बाजारामध्ये तुम्हाला बाजारभाव वाढताना दिसतील. हे किती वाढतील तर साधारण 1 रुपयापासून 3 रुपयापर्यंत वाढतील. असं समजूया की 20% निर्यात शुल्क आहे आणि बाजारभाव या आठवड्यात सरासरी 1300 ते 1400 रुपये राहिले आहेत. 1300 रुपये आपण धरू तर 1300चे 20% म्हणजे 13 दुणे 26 म्हणजे 2 रुपये 60 पैशांनी बाजारभाव जास्तीत जास्त वाढायला पाहिजे किंवा 3 रुपयापर्यंत जायला पाहिजे. पण आत्ताचा जो अंदाज आहे पुढच्या 8 दिवसांसाठी, उद्या तुम्ही कांदा बाजारात घेऊन याल तेव्हा लासलगावला जे शनिवारी जे दर होते 1400 रुपये, मी उन्हाळी कांद्याचं सांगतोय, 1450 रुपये, ते कदाचित 15 ते 16 रुपये झालेले असतील, म्हणजे 1500 ते 1600 रुपये होईल. त्याच्यानंतर आता शेतकरी पण असा विचार करतील की कांद्याची आवक आता जी वाढलेली होती अचानकच, कारण शेतकऱ्यांना वाटत होतं की आपण कांदा विकून टाकू आणि आताच 1500 ते 1500 जे काय पदरात पडतील ते बाजारभाव आपण घेऊया, तसं होणार नाही. आता शेतकरी पण त्यांनाही दिलासा मिळाला आहे, थोडा निवांत पण आलेला आहे, त्याच्यामुळे हा कांदा शांततेत मार्केटमध्ये येईल. त्यामुळे तो हळूहळू टप्प्याटप्प्यानं जसं सगळ्यांना अपेक्षित आहे त्या पद्धतीनं तो आता मार्केटमध्ये येईल आणि त्याचा परिणाम असा होईल की आवक जी आहे ती एकदम वाढणार नाही, एकदम घसरणार नाही, ती स्थिर राहील. आवक जर समजा 3 लाखांपर्यंत दररोज टिकून राहिली, उन्हाळी कांदा आणि लाल कांदा, लाल कांदा तर संपेल या महिन्यामध्ये, पण उन्हाळी कांद्याची जरी 3 लाखांपर्यंत टिकून राहिली तरी बाजारभाव जे आहे 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल सरासरी टिकून राहतील. आता एप्रिल महिन्याचं तुम्हाला जी उत्सुकता आहे तेही सांगतो. व्यापारी आणि निर्यातदारांच्या म्हणण्यानुसार आता काय होईल की एप्रिलमध्ये चीनचा कांदा बाजारात येणार होता, पाकिस्तानचा कांदा आता जो होता याला आता भारताची स्पर्धा निर्माण होईल आणि आपला जो कांदा आहे कुठल्याही निर्यात शुल्क नसल्यामुळे आपल्या कांद्याचं डिमांड येणाऱ्या काळात वाढणार आहे. नाशिकचा कांदा किंवा भारतीय कांदा याला तसंही जागतिक बाजारपेठेमध्ये चीन आणि पाकिस्तानच्या कांद्यापेक्षा जास्त मागणी असते, त्याच्यामुळे आत्ताची ही निर्यात आहे ती वाढू शकते आणि निर्यात वाढली तर त्याचा एक सायकोलॉजिकल इफेक्ट म्हणजे एकूण आकड्याचाही परिणाम होणार आहे आणि मानसिक दबाव पण येणार आहे. त्याचा परिणाम हा कांद्याच्या किमतीवर होणार आहे. त्यामुळे कांद्याच्या किमती ज्या आहे एप्रिल महिन्यातही टिकून राहतील आणि तेही साधारण 1300 जे आत्ताचे भाव आहे एवढे कमी जाणार नाही, ते साधारण 1500, 1600, 1700 अशा पद्धतीनं राहतील असा व्यापारी आणि निर्यातदारांचा अंदाज आहे. म्हणजे एप्रिल महिन्याचे जे बाजारभाव आहे ते जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत सरासरी जाऊ शकतात. आणखी एक चांगली गोष्ट, कमीत कमी कांद्याचे बाजारभाव आता जे 500-600 होते ते आता कालपासनं 900, 1000 असे झालेले आहेत. जास्तीत जास्त जे झालेले आहे ते 1800 आहे, तर ते कदाचित 2000, 2200पर्यंत जातील. म्हणजे 1000 ते 2200, 2300 रुपयापर्यंत जाऊ शकतात असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. जातीलच असं नाही, पण साधारण एप्रिलमध्ये ही स्थिती क्लिअर होईल. आता आणखी पुढे परिस्थिती कशी असेल, या सगळ्यांचं गणित काय आहे, या सगळ्यांचा परत अभ्यास करू, व्यापाऱ्यांशी बोलू, शक्य झालं तर त्यांना किंवा काही तज्ज्ञांना आपण आपल्या चॅनलमध्ये आणण्याचा प्रयत्न करू. या सगळ्यांसाठी वेळोवेळी ही जी ताजी माहिती आहे, अचूक माहिती आहे, त्यासाठी तुम्ही ॲग्रो शिवारशी जोडून राहा. गेले काही दिवसांपासून तुमचं भरभरून प्रेम ॲग्रो शिवारला मिळतं आहे, असंच तुमचं प्रेम टिकून राहू द्या. तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील, त्यांना उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत असतो. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये पण हे शेअर करा की ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे विश्लेषणं, एप्रिलचे बाजारभाव, मेचे बाजारभाव असे प्रत्येक टप्प्यावर आपण बघणार आहोत. तोपर्यंत जोडून राहा. आजच्यापुरतं इतकंच.